अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे शाखेचे अनेक प्रकरणामध्ये विविध कलमांतर्गत धडक कारवाई करण्यात आली. त्यामुळे बोरगाव मंजू पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी कर्मचारी संशयाच्या भोवऱ्यात असून आर्थिक लाभापोटी परिसरामध्ये अवैध धंदेपासून तर जुगार, स्फोटके, विनापरवाना हत्यारे, गोवंश असे अनेक कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा पथकाने केल्या. केलेल्या धाडशी कारवाई याबाबत नागरिकांमध्ये बोरगाव मंजू पोलीस स्टेशन चर्चेचा विषय बनत आहे. स्थानिक बोरगाव मंजू येथे पंच्याऐंशी स्फोटके जिलेटिनच्या कांड्या नुकत्याच जप्त करण्यात आल्या आहे. स्थानिक गुन्हे शाखेने गुरुवारी बोरगाव मंजू परिसरातील हाजीनगर भागातील रहिवासी नसीमुद्दीन जमीरुद्दीन पहलवान वय चौसष्ट यांच्या घराची झाडाझडती घेतली असता स्फोटक पदार्थ असलेल्या पंच्याऐंशी जिलेटिनच्या कांड्या आणि डिटोनेटर जप्त केले. या प्रकरणी आरोपी विरुद्ध बोरगाव मंजू पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष महल्ले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुरुवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली असता कारवाईत पोलिसांना नसीमुद्दीन जमीरुद्दीन पेहलवान यांच्या घरात सुपर पॉवर नव्वद ॲल्युमिनियम एक्सप्लोसिव्ह या नावाचे पंच्याऐंशी स्फोटके जिलेटिनच्या कांड्या आणि इलेक्ट्रिक डिटोनेटर असे एकूण बावन्न नग आढळून आले होते. नागरी वस्तीमध्ये विनापरवाना स्फोटके पदार्थ बाळगण्यामुळे आरोपी विरुद्ध भारतीय स्फोटक अधिनियम अठरा चौऱ्याऐंशी कलम एकोणसाठ बी आय बी सहा स्फोटक पदार्थ अधिनियम एकोणीसशे आठ कलम पाच सह कलम दोनशे शहाऐंशी भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपीस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. Gopal Jadhav, S I Dasharath Borkar, Gokul Chavan, Swapnil Khedkar, Liladhar Khandare, Shaikh Ansar, Vijay Kamre यांनी जीवाची पर्वा न करता ही धडक कारवाई केली. संतोष गवई, विदर्भ न्यूज, बोरगाव मंजू.